वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे पिंपरी येथील मार्गदर्शनपर भाषण वंचित समूहांना ऊर्जा देणारं ठरलं. दिनांक बारा बारा दोन हजार पंचवीस रोजी एक संधी वंचितला या टॅगलाईन खाली पिंपरी चिंचवड शहरातील वंचित बहुजन आघाडीची विराट सभा झाली. पिंपरी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारकाच्या पाठीमागील मैदानात झालेल्या सभेला प्रचंड महत्त्व प्राप्त झाले आहे. ते म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Balasaheb Ambedkar इथे आल्यामुळेच सांगावावर आपण ही संपूर्ण सभा लाईव्ह दाखवलेली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या या सभेची वैशिष्ट्ये किंवा या सभेचा रिव्ह्यू आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर म्हणजेच यशवंत आंबेडकर, प्रकाश आंबेडकरांचे वडील, त्यांची आज एकशे तेरावी जयंती. यशवंत आंबेडकरांना सूर्यपुत्र का संबोधलं जातं? तर ज्या सूर्याने संबंध भारतीय समाजाला अंधारातून प्रकाशात आणलं ते सूर्य म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सूर्याचं विशेषण दिल्यामुळं बाबासाहेबांचे पुत्र यशवंतराव आंबेडकर यांना सूर्यपुत्र असे संबोधले जाते. भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून तसेच बाबासाहेबांच्या विचार वाटेवर कार्य करून सूर्यपुत्र या बिरुदाला साजेसं काम यशवंतराव आंबेडकर अर्थात भैयासाहेब आंबेडकरांचं होतं. अशा सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त योग जुळवून पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांची सभा म्हणजे वंचित समूहाला आपण सूर्यासारखं आहोत तर काजव्यांच्या पाठीमागं का लागत आहोत? काजव्यांच्या कळपात राहण्यापेक्षा सूर्यासारखे पेटून उठा आणि त्या दाहकतेत सत्ताधारी काजव्यांना जाळून टाका असे निर्देश देणारे तोफेच्या सलामीचे भाषण सर्वजित बनसोडे यांचं झालं. कालही वंचितांच्या मदतीला एक आंबेडकर होते आणि आजही वंचितांच्या मदतीला आंबेडकरच आहेत असे विचार मंचावरील विविध मंडळींनी हा मुद्दा हायलाइट करून सांगितला. सत्ता कुणाचीही असो पण दलित वंचित मागासलेल्या समाजांच्या समस्या सोडवतात फक्त आंबेडकर. सत्तेत नसतानाही आंबेडकर ब्रँड अन्यायाविरुद्ध पेटून उठतो आणि न्याय मिळवून देतो हे वारंवार सिद्ध झाल्यामुळेच पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष तायडे यांनी उपस्थितांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. सत्ताधारी विरोधक आणि कदाचित नागरिकांना ऐकताना अतिशयोक्ती वाटेल, पण ही अतिशयोक्ती नसून सत्य आहे हे तुम्हाला पुढील उदाहरणातून स्पष्ट होईल. प्रकाश आंबेडकर विचार मंचावर येण्या अगोदरच तायडे लोकांसमोर अधोरेखित करून सांगतात की सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाची हत्या झाली, कुटुंबियांना न्याय मिळत नव्हता. सोमनाथ सूर्यवंशी हे वडार समाजातील तरुण सत्ताधारी सत्तेत असताना देखील सोमनाथच्या कुटुंबियांना न्याय देऊ शकले नाहीत. जे सत्ताधाऱ्यांना जमत नाही, जिथे सत्ताधाऱ्यांच्या हातातून न्याय सुटून जातो तिथे आंबेडकर ब्रँड न्याय खेचून आणतात.
सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात न्याय मिळवून देण्यासाठी ॲडव्होकेट आंबेडकरांनी अंगावर वकिली कोट चढवला आणि सतरा आरोपी पोलिसांना जेलमध्ये टाकून सिद्ध केलं की जिथे अन्याय तिथे न्याय म्हणजे फक्त आंबेडकर. एवढंच नव्हे तर पुण्यातील कोथरूडमध्ये तीन दलित विद्यार्थिनीवर पोलिसांनी दबाव टाकून स्वतःच पोलीस असून देखील हुकुमशहासारखे वागले. मुलींची मागणी होती की त्या पोलिसांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल व्हावे. पोलिसांनी उलटा गेम फिरवला आणि त्या मुलींच्या तक्रारीवरून गुन्हाच दाखल करून घेतला नाही. त्या दलित मुलींना न्याय मिळत नाही. सत्ताधारी त्या शिक्षण घेत असलेल्या दलित मुलींना न्याय मिळवून देऊ शकले नाहीत. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि सुजात आंबेडकर तसेच सहकाऱ्यांनी कायदेशीर धडपड केली. मानवतावादी लोक एकत्र आले. एक वकिलांची फौज उभी राहिली. आंबेडकर या ब्रँड नावाच्या मार्गदर्शनाखाली कायदेशीर लढाई सुरू झाली आणि जे जे पोलीस दोषी होते, आरोपी होते, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्या दलित विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला. म्हणून वंचितांचे जिल्हाध्यक्ष तायडे साहेब आपल्या भाषणात म्हणाले, ते खरं सिद्ध होत आहे की जे सत्ताधारी करू शकत नाहीत ते वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर करू शकतात. सत्तेत जर आपण आलो तर आपण काय काय करू शकतो याचा अंदाज उपस्थितांना देऊन पुढे येत्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक झाले पाहिजेत अशी सकारात्मक ऊर्जा उपस्थितांमध्ये तयार झाली. वंचित बहुजन आघाडीच्या स्टेजवरून हायलाइट केलेल्या या मुद्द्यावरून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीत विद्यार्थी आणि दलित वंचित समाज नक्कीच विचार करेल की आपल्या अडचणीच्या काळात मदतीला धावून येणारा पक्ष फक्त वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर हेच आहेत. हा पॉझिटिव्ह थॉट या सभेतून निर्माण झाला. शहराध्यक्ष नितीन गवळी यांनी जसं जमेल तसं भाषण ठोकून सत्ताधाऱ्यांनी मागील काळात पिंपरी चिंचवड महानगरपालिका कशी धुवून खाल्ली ते सांगितलं. बाळासाहेबांनी आज इथे येऊन मार्गदर्शन करण्यास वेळ दिला तो दुग्ध शर्करा योग सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि आगामी महानगरपालिका निवडणूक असा असून आजच्या दिनी आपण सर्वांनी प्रतिज्ञा करून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सभागृहात नगरसेवक म्हणून पाठवण्याचा निर्धार करून प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव यांनी आपली मुलूक मैदानी तोफ डागली. आता भाषण करायला मुख्य मार्गदर्शक वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर उभे राहतात. समता सैनिक दलाच्या सैनिकांनी सलामी देऊन स्वागत केले आणि प्रकाश आंबेडकरांचे भाषण सुरू झाले तेव्हा उपस्थित लोकांमध्ये एक सकारात्मक उत्साह दिसून आला. सायंकाळी चार वाजता सुरू होणारे प्रकाश आंबेडकरांचे भाषण सुमारे रात्री साडेनऊ वाजता सुरू झाले. साडेपाच तास लोक आंबेडकर साहेबांची वाट पाहत बसले. जी प्रचंड गर्दी झाली होती ती पैसे देऊन आणली नव्हती. आजकाल कुठल्याच नेत्याच्या भाषणाला लोक पैशाशिवाय येत नाहीत अशी परिस्थिती असताना इथं मात्र स्वयंस्फूर्तीने लोक आल्याचे वैशिष्ट्य पाहायला मिळाले. अन्यथा सभेला पैसे देऊन लोक आणले असती तर तासभर वाट बघून निघून गेली असती. प्रकाश आंबेडकरांच्या सभेला पिंपरीत जमलेली प्रचंड गर्दी ही निष्ठावंत आंबेडकरवादी, संविधान आणि लोकशाहीवर विश्वास ठेवणारे लोक, वंचित समूहातील लोक जमली होती. आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभा असली तरी प्रकाश आंबेडकरांच्या भाषणातील एक एक तोफ पंतप्रधान नरेंद्र मोदींवर प्रहार करत होती.
आंतरराष्ट्रीय पातळीवर भारत देशाचे संबंध इतर देशांशी जे काही प्रमाणात बिघडलेले आहेत ते केवळ मोदींच्या हेकेखोरपणामुळे बिघडलेले आहेत. वास्तविक पाहता अमेरिकेसारख्या देशाशी देश म्हणून आपले संबंध चांगले आहेत, परंतु अमेरिकेने भारतीयांची गळचेपी जी गोल्डन कार्डच्या आणि टेरिफच्या नावाखाली चालू केलेली आहे ती मोदींच्या हेकेखोर वृत्तीमुळे, याचे उदाहरण अंबानीच्या नफेखोरीशी जोडल्यामुळे परदेशात भारतीयांना त्रास होतोय असं आंबेडकरांनी बोलताना सांगितलं. प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले की ऑपरेशन सिंदूर तसेच भारत पाकिस्तान युद्ध प्रसंगाचा फायदा घेऊन पाकिस्तानच्या मदतीने भारताची चार विमानं चीनने पाडली. एका बाजूला चीन आता आपला मित्र आहे असे मोदी म्हणतायत, पण आपले आर्मी चीफ यांची भावना अशी आहे की चीन आपला शत्रू आहे. मोदी चायनाला मित्र म्हणून घेतात तर चायना आपले कसे नुकसान करतो हे मोदींना कळत नाही. अशा दोन मुद्द्यांना अधोरेखित करून आंतरराष्ट्रीय पातळीवर मोदी सपशेल फेल ठरल्याचे सांगून स्थानिक निवडणुकीत देखील आता उंचपुऱ्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी विचार करावा की ज्यांचे नातेवाईक परदेशात राहतात त्यांना मोदींच्या हेकेखोर धोरणांमुळे कसा त्रास होतो. अमेरिकेत भारतीयांना राहायचे असेल तर गोल्डन कार्ड घ्यावे लागते आणि गोल्डन कार्डची किंमत जवळजवळ एक लाख डॉलर एवढी आहे. भारतीयांना हा जो आर्थिक जाच सहन करावा लागत आहे तो केवळ स्वयंघोषित विश्वगुरूमुळे. त्यामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील नागरिकांनी ज्यांचे नातेवाईक परदेशात आहेत त्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान करू नये असं सांगितलं. शिवाय महाराष्ट्रातील विद्यमान सरकार पिंपरी चिंचवड शहरातील घरांवरून हातोडा मारण्याच्या मानसिकतेत आहे. त्या हातोड्याचा फटका कधी कुणाला बसेल याचा नियम नाही. त्यामुळे यावेळी येथील रहिवाशांनी महापालिकेतील सत्ता पालट केली पाहिजे आणि वंचित बहुजन आघाडीला सत्तेत बसवलं पाहिजे असं सांगून एस आर ए प्रकल्पातील घोटाळा, नागरिकांना कमीत कमी साडेचारशे स्क्वेअर फुटांचं घर मिळालं पाहिजे, ते हे विद्यमान सरकार जे केंद्रात आणि राज्यात बसलेलं ते काय देणार नाही, म्हणून आपल्याला मनासारखे घर एस आर ए मधून मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी हा एक आणि एकमेव पर्याय असल्याचं आंबेडकरांनी सांगितलं. धर्माच्या नावाखाली राजकारण करून मुस्लिम नागरिकांची घरं उद्ध्वस्त करणाऱ्या भारतीय जनता पार्टीला धडा शिकवला पाहिजे. तसेच स्लममध्ये राहणाऱ्या लोकांनी आपल्या घरांची स्वप्न साकार करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना निवडून देऊन पिंपरी चिंचवड महानगरपालिका सभागृहात पाठवलं पाहिजे अशा आशयाचं भाषण करून मतदारांमध्ये एक जाणीव करून दिली की वंचित बहुजन आघाडी हा एक सक्षम पर्याय उभा आहे. आता मतदान ओरडतात की चोरांचे सरकार आहे म्हणून, त्याला जबाबदार ही लोकच आहेत. पैसे घेऊन मतदान करता आणि तुम्हीच म्हणता की चोरांचं सरकार आहे. हे जर का चोरांचं सरकार आहे तर मग चोरांना निवडून देणारे कोण, असा थेट सवाल मतदारांना करून मतदारांमधील स्वाभिमान जागृत करणारे प्रकाश आंबेडकरांचे भाषण पिंपरी चिंचवडकरांच्या लक्षात राहील. बाळासाहेब आंबेडकरांच्या भाषणाने एकंदरीत संपूर्ण सभेने काय हासिल केलं तर मरगळ आलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या शहरातील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना ऊर्जा मिळाली. पिंपरी चिंचवड शहरातील वंचित बहुजन आघाडी ऍक्टिव्ह झाली.
शहरातील झोपडपट्टीत राहणारा मतदार जो हक्काचा आहे तो जागृत केला, आपल्या पक्षाकडे त्याला आकर्षित केले ते एस आर एच्या आणि घरांच्या मुद्द्यावरून. उच्चभ्रू सोसायटीत राहणाऱ्या मतदारांना जाणीव करून दिली की आताचे मोदी विचाराचे सरकार आपल्या परदेशातील नागरिकांना कसे त्रासदायक आहे. त्यामुळे हायफाय सोसायटीत राहणाऱ्या नागरिकांना देखील आपले मुद्दे पटवून देण्यात आंबेडकर यशस्वी ठरलेले आहेत. सर्वसामान्य लोकांच्या घरावर कधीही हातोडा पडू शकतो हे सांगून सत्तेतील भाजप आणि युतीतील पक्ष काही कामाचे नसून एक संधी वंचितला या टॅगलाईनने भाषणाच्या समारोपाकडे वाटचाल झाली. मुस्लिम बांधवांच्या वस्ती बेचिराख करून शहरातील भाजपच्या आमदारांनी जातीवादी धर्मदोषी भूमिका घेतल्यामुळे समाज बांधवांचे कसे नुकसान झाले याची जाणीव करून दिली. मुस्लिम, दलित, आदिवासी आणि सर्व समाजातील सर्वसामान्य लोकांची बाजू मांडणारा आता दुसरा एकही पक्ष नाही असा भाषणाचा रोख दाखवून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नाव न घेता दोन्ही पक्षांना चितपट करून उपस्थितांना आणि त्यांचे भाषण लाईव्ह पाहणाऱ्यांना प्रकाश आंबेडकरांनी आणि त्यांच्या पिंपरी येथे झालेल्या सभेने प्रभावित केले असे म्हणता येऊ शकते. पिंपरी चिंचवड शहरात वंचित बहुजन आघाडीचा हक्काचा मतदार आहे. वीस ठिकाणी आपले शिलेदार सभागृहात जाऊ शकतात. त्यामुळे किंग नाही ठरले तरी किंग मेकरच्या भूमिकेत वंचित बहुजन आघाडीला आपल्या पिंपरी चिंचवड शहरात सुवर्ण संधी आहे. या गोल्डन ऑपॉर्च्युनिटीचा लाभ घेण्यासाठी वंचितांच्या उमेदवारांनी डगमगता कामा नये, कारण भाजपच्या प्रभावाखाली इतर पक्षांनी नांग्या टाकलेल्या आहेत. निर्भीड विरोधी म्हणून लढण्याची जिद्द ठेवून ऐनवेळी माघार न घेता वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी फक्त लढवून दाखवावे एवढीच हक्काच्या मतदारांची भावना आहे. वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाल्यानंतर महानगरपालिकेची ही पहिलीच निवडणूक आहे. त्यामुळे मतदारांमध्ये उत्सुकता लागली आहे की आपली ताकद दाखवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने फक्त निवडणूक लढवावी, ताकद असेल त्या त्या ठिकाणी उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारीची जाणीव करून देणारी प्रकाश आंबेडकरांची सभा पिंपरी येथे संपन्न झालेली आहे. मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. अशाच ब्रँडेड नेत्यांच्या भाषणांच्या रिव्ह्यूज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.